Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या स्वामी समर्थ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. भक्तांनो, प्रत्येकाची एक कोणती ना कोणती तरी राशी असते आणि ती त्याच्या नावावरून त्याच्या भविष्याबद्दल सर्व काही सांगत असते. आज ईश्वर तुम्हाला मेहनत आहे. आज या संदेशावर तुम्ही आपल्या आहात तर पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. या संदेशाला चालू करण्याआधी तुमच्या तर्जनी बोटाने एक तुमची राशी निवडा आणि डोळे बंद करून एकदा ईश्वराचे नामस्मरण करून या संदेशात पुढे चालत राहा. या संदेशाला मधातून न सोडता तुम्ही तुमच्या आयुष्यात कसल्या प्रकारचे चमत्कार होऊ शकतात आणि आता भविष्यात कोणकोणते चमत्कार तुमच्या आयुष्यात होणार आहे ते जाणून घ्या. मित्रांनो, तुम्ही स्वामीवरती विश्वास असेल, त्यांना मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आज सिंह राशी ही जर तुम्ही निवडले असाल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. आज आर्थिक बाबतीत आपणास नशिबाची साथ नक्की मिळेल असे गणेशजी सांगत आहेत. फायदेशीर योजना आपणास नशीब आजमावायला हरकत नाही. आपणा सध्या आता काही गोष्टी केल्या, कोणत्या गोष्टी गुंतवणूक वगैरे काही केल्या तरी आपल्याला खूप सारा फायदा होऊ शकतो. आपल्याला भविष्यात एक मोठी अडचण येऊ शकते. ती अडचण दूर करण्याची असेल तर दिवसात 10 ते 12 वेळा देवाचे नामस्मरण करा आणि जमल्यास शनिदेवाची पूजा करा. तुमचं आर्थिक भविष्य खूप चांगलं आहे. 2024 या नवीन वर्षात जर तुम्ही आर्थिक गुंतवणूक करू इच्छित असाल तर नक्की करा, कारण त्याने तुम्हाला खूप सारा फायदा होईल. या वर्षामध्ये तुम्ही खूप जास्त अमीर बनू शकता. फक्त तुम्ही गुंतवणूक कराल ते 50,000च्या खाली असावी. या वर्षात तुमचं सर्व काही योग्य होणार आहे. या वर्षाच्या डिसेंबर महिन्यात तुम्हाला एक मोठी बातमी मिळेल, जे की तुमचं पूर्ण आयुष्य बदलून टाकेल. तुम्ही खूप तशी तर मेहनत आहात.
पण हे सर्व तुमच्या नशिबाने खूप साथ देणार आहे. यावर्षी जर तुम्ही प्रयत्न पूर्ण जोर लावून कराल तर नक्की तुम्ही आयुष्यात एका पुढच्या स्तराला पोहोचाल. तुमच्याकडे ज्या गोष्टी नव्हती त्या सगळ्या गोष्टी या वर्षात मिळतील. स्वामी म्हणतात, अरे थांब, तिथून दुर्लक्ष करू नको. आता ज्यांची राशी कुंभ आहे त्यांनी हा संदेश पूर्ण ऐका व ईश्वर म्हणाला काय मेहनत आहे. तुमच्या आर्थिक जीवनात आणि तुमच्या आयुष्यात कोणकोणती संकटे येऊ शकतात आणि त्यांचे निवारण काय असेल या संदेशाद्वारे ईश्वर तुम्हाला सांगू इच्छित आहे. ईश्वरांचा संदेश आहे, दुर्लक्ष चुकूनही करू नका. कुंभ राशी ज्यांची निवडली आहे त्यांचा आजचा दिवस खूप भाग्याचा आहे. आज त्यांचा नोकरी मिळण्याचे पूर्ण चान्स आहे. दिवस आर्थिक बाबतीत विशेष असा नाही, पण आता दिवस हा तुम्हाला खूप काही शिकण्यासारखा आहे. आपण आर्थिक बाबतीत अनेक बाबतीचा सुविधेचा व भवितव्याचा विचार कराल, मात्र हे विचार जास्त काळ टिकणार नाही. आज तुम्ही खूप मोठी गुंतवणूक करू नका, कारण तुम्हाला त्यामध्ये खूप तोटा होण्याची पूर्णपणे तुमच्या राशीत दिसत आहे. आज तुम्ही जमेल तर देवाची पूजा करा आणि जमेल तर आज तुम्ही हनुमानाची पूजा करा, नक्की तुमचा भाग्य उजळेल. तुमच्या राशीनुसार येत्या काही महिन्यात तुमच्याजवळ गाडी असेल आणि ती गाडी तुम्हाला नक्की मिळेल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा तुमच्या भाग्यानुसार. तुम्हाला आजचा दिवस फार काही चांगला नाही, पण पुढच्या महिन्यापासून तुमचे लगातार 6 महिने दिवस पूर्णपणे चांगले आहे. सर्व तुमच्या मनासारखे होणार आहे असं तुम्ही राशीमध्ये सांगितले गेलेलं आहे. तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. फक्त प्रयत्न पूर्ण विश्वासाने करा, त्यात काही कसर सोडू नका. आता तसा महिना थोडासा तुम्हाला अवघड वाटेल, पण येणारा पुढचा महिना तुमच्यासाठी नशीबवान आहे. त्या महिन्यापासून तुम्ही जे काही कराल ते नक्की तुमच्या मनासारखं होईल. आता आपण जाणून घेणार आहोत सर्वात भाग्याचे आणि नशीबवान मानली गेली स्थिती म्हणजे मकर राशी. या राशी प्रत्येक वेळेला नवीन आणि चांगले कर्म घडतात. या राशीमध्ये जो कोणी व्यक्ती असतो त्यांचे भाग्य सगळे उज्ज्वळ असते असे मानतात.
ही राशी ज्या व्यक्तींची वसती व्यक्ती कधीही कोणत्याच अडचणीला सामोरे जात नसतो, कारण तो व्यक्ती सदैव सुखात राहतो. या राशीत अडचणी नावाला सुद्धा नसतात. ही राशी स्वतः देवाची राशी मानले जाते. या राशीमध्ये तुमच्या मनासारखं सर्व काही होतं. ही राज्याची आहे. त्यांनी हा देवाचा संदेश सोडू नका. ईश्वर तुम्हाला आज काय सांगत आहे ते पूर्णपणे ऐकून घ्या. ईश्वर विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.